Ambernath पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज नगर हनुमान मंदिर परिसरात पायवाट आणि ड्रेनेज लाईनच्या कामाचं आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडलं. माजी नगरसेवक संदीप लकडे तसंच माजी नगरसेवक पूनम वारिंगे यांच्या प्रयत्नानं नागरिकांना दिलासा मिळालाय. परिसरातील ड्रेनेज लाईन आणि नादुरुस्त पायवाट यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले होते. याबाबत माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्याकडे नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. याची दखल घेऊन नगरपालिकेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज नगर हनुमान मंदिर परिसरातील दुसुंगे यांच्या घराजवळच्या परिसरात ड्रेनेज लाईन टाकून टाईल्स बसवणे तसंच दाभोळकर यांच्या घरापासून महेश पवार यांच्या घरापर्यंत रस्त्याचं काँक्रिटीकरण करणे, जांबुटकर यांच्या घरापासून कासारे, आप्पा मालुसरे, प्रसाद जाधव यांच्या घराजवळील परिसर टाईल्स लावणे अशा विविध विकास कामांचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक संदीप लकडे, पूनम वारिंगे, समाजसेविका पल्लवी लकडे, मधुकर शिरोसे, प्राची पवार, छाया देसाई, संजना जांभुटकर, हेमा काळे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.